जीव दंगला गुंगला रंगला असा विरमाची आस तू. जीव लागला घाबरा ध्यास यो तुझा, देही धरला श्वास तू.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप भारी झाला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, आपण दरवेळेस नवीन नवीन कन्सेप्ट तयार करत असतो. तर आजपासून आपण आपल्या व्हिडिओला लाईक एम ठेवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा लाईक एम हंड्रेड लाईक्स आहेत. तर हे टार्गेट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला टेलिग्रामवर मटेरियल मिळेल, त्याशिवाय मटेरियल मिळणार नाही. तर सेम असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार नाही. अलाइट मोशन ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, तिथून तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक, वेबसाईटचे लिंक दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे, नाहीतर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड व x M L file import करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शन व वरती आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा. त्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल. तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्र-, प्रकारे आपल्या चॅनलवरती खूप भारी भारी व्हिडिओ बनवणे शिकवत असतो. तर मागच्या व्हिडिओच्या टॉप कमेंट आपण बघून घेऊ. तर तेजस एडिट्स यांची कमेंट, त्यानंतर अजित राठोड यांची कमेंट, एक नंबर भाऊ, आणि S K क्रिए एस के क्रिएशन या आपल्या मागच्या व्हिडिओच्या टॉप कमेंट होत्या. तुमचे जर नाव कमेंटमध्ये आणायचं असेल तर तुम्ही कमेंट करा. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्या. त्यानंतर अलाइट मोशन ॲप ओपन करा. तर हे बघा, आपलं जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्या आणि त्या बीटमार्क प्रोजेक्टचा इंटरफेस अशा प्रकारे आहे, हे बघा. आणि तेथे तुम्हाला ब्लिंक इफेक्ट मार्क करून दिलेला आहे, तुम्ही तिथे लावू शकता. तर तुम्हाला फोटोज ॲड करून घ्यायचे. सुरुवातीला सुरुवातीला सॉन्ग ॲड करायचं, प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं, व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि आपला जो सॉन्ग आहे तो सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि सॉन्ग ॲड केल्यानंतर तो कट गिट वगैरे काही करायचं नाही आहे, जसं आहे तसंच तुम्हाला राहू द्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि आपलं जे फोल्डर आहे ते फोल्डर ओपन करायचं आहे आणि तेथील जे फोटोज आहेत ते ॲड करून त्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला मी दोनच फोटो लावून दाखवतो. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटोज आहे आपले ॲड करून घ्यायचे आहेत आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, तर तुम्ही सर्व फोटोज ॲड करून घ्या. तर फोटोज ॲड करण्याअगोदर हे बघा एकदा तुम्हाला जेथे आपला ब्लिंक होतो, हे बघा ब्लिंक इफेक्ट इथे मार्क करून दिलं आहे तुम्हाला, तिथे प्लसवाल्या बटनावरती टॅप करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपलं जे प्रोजेक्ट आहे फोल्डरमधील फोटोज, तर इथे ही बीट मार्क सोडून द्यायची आणि इकडे अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. हे बघा, जेथे बीट मार्क आपले ब्लिंक इफेक्ट होतो ना तेथे तुम्हाला अशा प्रकारे सोडायचं आहे. तर इथे आपल्याला खूप ठिकाणी अशा प्रकारे होते, हे बघा. तर तिथे तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. तर मी व्हिडिओ स्किप करतो आणि आपले सर्व फोटोज इथे ॲड करून घेतो. हे बघा तर मित्रांनो, मी सर्व फोटोज इथे ॲड करून घेतले आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या. त्यानंतर हे जे आपले लाँग ड्युरेशनवाले फोटो आहेत, हे बघा मधोमध लाँग ड्युरेशनवाले फोटो आहेत, त्यांना तुम्हाला मूववाला इफेक्ट लावायचा आहे. तर तो कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा पहिलावाला मूववाला इफेक्ट याला लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो फो फोटो आहे पहिला, तर याला इकडे अशा प्रकारे साईडला ओढून घ्यायचं आहे, थोडं झूम करायचं आहे. त्यानंतर येथे सुरुवातीला एक की द्यायची आहे आणि थोडं पुढं घ्यायचं आहे, थोडंसं पुढं. त्यानंतर थोडा फोटो अशा प्रकारे मूव्ह करायचा आहे आणि त्यानंतर इकडे लास्टला यायचं आहे आणि इकडे थोडंसं, जास्त नाही, थोडंसं मूव्ह करायचं आहे आणि रेड लाईन दिसली पाहिजे, त्यामुळे की फोटो आपला सरळ जातो. तर हा इफेक्ट अशा प्रकारे स्लो, पहिले फास्ट आणि त्यानंतर स्लो होईल. तर असा इफेक्ट याला लावायचा आहे. त्यानंतर प्लस ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि जो आपला डायरेक्शनल ब ब्लूर हा इफेक्ट ते सर्च करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट इथे सर्च केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जो आहे याला सुरुवातीला यायचं आहे आणि सुरुवातीला एक की द्यायची तुम्हाला, अशा प्रकारे इकडे ओढून घ्यायचं आहे. हे अँगल अँगल जो आहे तो असाच राहू द्यायचा आहे.
आणि इकडे अशा प्रकारे झिरो पॉईंट अठ्ठावन्न साठपर्यंत तुम्हाला न्यायचं आहे आणि इथे की द्यायची आहे. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे आणि पुढे आल्यानंतर इकडे झिरोवरती करून घ्यायचं आहे. तर आपला फोटो अशा प्रकारे दिसेल. तर हा जो इफेक्ट लागलेला आहे तर तुमचा जो फोटो आहे लेफ्ट साईड करून राईट साईडकडे येईल. त्यानंतर हा जो हा फोटो आहे तर यालाही इफेक्ट लावायचा आहे. तर सुरुवातीला यायचं आहे, मग ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे एक की द्यायची आहे आणि थोडं पुढं घ्यायचं आहे आणि हा फोटो जो आहे इकडे अशा प्रकारे मूव्ह करायचा आहे थोडा आणि इकडे लास्टला येऊन जायचं आहे बीट मग सोडून इथे आपला ब्लिंक इफेक्ट लागणार आहे. तर त्यानंतर हा जो फोटो आहे इकडे अशा प्रकारे मूव्ह करून घ्यायचा आहे. तर याला जो इफेक्ट लागलेला आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ब्लिंक इफेक्ट लावायचा आहे. तर तो कसा लावायचा आहे, इथे यायचं आहे आणि या बीटमार्कपासून फोटो कट करून घ्यायचा आहे. हा त्यानंतर आपला इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि इथे मी तुम्हाला कलर इथे बनवून दिले आहेत, तुम्हाला नऊ दहा कलर दिलेले आहेत. तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरनुसार तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे ब्लिंकवाला. तर आपला जो इथे ब्लिंक होतो आपला जो पहिला फोटो आहे हा, तर याला काय करायचं आहे, जिथून जिथून आपला फोटो कट केला आहे याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जो या ब्लिंक होताना दिसेल फोटो आणि आपल्या चॅनलचा लोगो असेल आणि खालचा जो इफेक्ट आहे इफेक्ट लावल्यानंतर आहे जे लेअर आहे ती डिलीट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला जो फोटो आहे ते दिसेल ब्लिंक होताना. तर तुम्ही अशा प्रकारे सर्व फोटोंना इफेक्ट लावून घ्या आणि हे जे उरलेले फोटो आहेत आपले हे छोटे छोटे शॉर्ट ड्युरेशनवाले, तर यांना फर्स्टवाला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट तर तुम्हाला लावता येतो, जास्त काही आवड नाही, तर ते लावून घ्या. त्यानंतर प्लसवाल्या बटनावरती टॅप करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि जो आपला पी एन जी दिलेली आहे ती पी एन जी इथे ॲड करून घ्यायची कोपऱ्यामध्ये आणि शॅडो लेअर इथे ॲड करून घ्यायची, तुम्हाला तयार करून दिलेली आहे. ही जी शॅडो लेअर आहे ही इथे ॲड क तयार करून दिलेली तुम्हाला. इथून कॉपी करायची आणि कॉपी केल्यानंतर आपला जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट तेथे येऊन तुम्हाला इथे शॅडो लेअर पेस्ट करून घ्यायचे आणि त्याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो तुमचा लोगो आहे ते ॲड करायचा आहे आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद आणि आपण भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.